कोल्हापूर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक उद्या मतमोजणी. प्रशासन, पोलीस यंत्रणा सज्ज. कोल्हापूर जिल्हा परिषद आणि जिल्ह्यातील बारा पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी शनिवारी शांततेत मतदान पार पडल्यानंतर उद्या सोमवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी ठीक दहा वाजल्यापासून सर्व तालुका मुख्यालयी निश्चित केलेल्या मतमोजणी केंद्रांवर या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. जिल्हा परिषदेच्या एकूण अडुसष्ट गट आणि पंचायत समितीच्या एकशे छत्तीस गणांसाठी झालेल्या या निवडणुकीत जिल्ह्याचा सरासरी मतदानाचा टक्का चौऱ्याहत्तर पूर्णांक पंचेचाळीस शतांश इतका उत्साहवर्धक राहिला आहे. मतमोजणीसाठी प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे सज्ज झाली असून प्रत्येक तालुक्यासाठी आवश्यक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रत्येक केंद्रावर फेरीनिहाय नियोजन करण्यात आले असून प्रत्येक फेरीनंतरचे निकाल लाऊडस्पीकरद्वारे अधिकृतपणे जाहीर केले जातील. कोल्हापूर जिल्ह्यातील तालुकानिहाय मतमोजणीची ठिकाणे: करवीर, शासकीय धान्य गोदाम, रमणमळा, कसबा बावडा, गगनबावडा, तहसीलदार कार्यालय. शाहूवाडी, जुने शासकीय धान्य गोदाम, तहसीलदार कार्यालय. पन्हाळा, नगर परिषद, मयूरबाग हॉल. कागल, जवाहर नवोदय विद्यालय. राधानगरी, तालुका क्रीडा संकुल, राजर्षी शाहू विद्यामंदिर जवळ. आजरा, तहसीलदार कार्यालय, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत हॉल. भुदरगड, तालुका क्रीडा संकुल, मौनी विद्यापीठ परिसर, गारगोटी. शिरोळ, तहसीलदार कार्यालय, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत. हातकणंगले, राजीव गांधी सांस्कृतिक भवन, इचलकरंजी. गडहिंग्लज, pavilion hall. Gandhinagar, Chandgad, meeting hall, auditorium, तहसीलदार कार्यालय.